नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज बिना पत्ताकोबीचे आपण बनवणार आहोत मंचुरीयन. हो, बिना पत्ताकोबीचे. तर इथे आज मी 1 वाटी पोहे भिजवून घेतले होते पहिले. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे बटाटे हे किसून घेतले आहे, कच्चेच घेतलेले आहेत. त्यानंतर टाकून घेतलेले आहे हिरवी मिरची, त्यानंतर आहे काळी मिरी पावडर, त्यानंतर इथे आपल्याला सॉसेस टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट आहे 1 चमचा. सॉसेसमध्ये आपण टाकून घेणार आहोत red chilli sauce, green chilli sauce आणि त्यानंतर जे आहे सोया सॉस तो सुद्धा आपल्याला यामध्ये साधारण 1-1 चमचा सगळे सॉसेस हे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ हे थोडं बेतानेच घाला, कारण की सॉसेसमध्ये बऱ्यापैकी मीठ हे असतं. त्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. अतिशय सुंदर अशी ही रेसिपी तयार होत असते. त्यानंतर इथे मी पुन्हा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर हे टाकून घेतलेला आहे आणि त्याचसोबत टाकून घेतलेला आहे जवळपास 1 ते 1.5 चमचा टमॅटो सॉस. म्हणजे जवळपास इथे आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर हे टाकून घ्यायचं आहे आणि टमॅटो सॉस टाकूनसुद्धा आपल्याला आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. पत्ताकोबीच्या चवीचेच हे मंचुरीयन लागतात. त्यानंतर इथे बारीक चिरलेली आहे कोथिंबीर. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा आपल्याला ही एकजीव करून घ्यायची आहे आणि त्यानंतर असे छोटे छोटे गोळे करून आपल्याला हे तेलामध्ये डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, तेल हे आपल्याला पूर्ण गरमच पाहिजे, थंड तेलामध्ये आपल्याला हे सोडायचे नाही आहेत. त्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला नेहमी हाय ठेवायची आहे. लो मीडियम म्हणजे वरती फ्लेमवरती आपल्याला हे तळायचे नाही आहेत, याला हाय फ्लेमवरतीच आपल्याला तळायचे आहेत आणि पलटण्याची घाई याला करायची नाही. त्यानंतर आपल्याला सोनेरी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत हे छानपैकी तळून घ्यायचे आहे की जेणेकरून हे सगळे जे मंचुरीयन आहेत हे खायला एकदम क्रिस्पी होतात, अतिशय छान लागतात, कुरकुरीत लागतात, जसे आपण पत्ताकोबीचे मंचुरीयन खातो अगदी तसेच. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपले एकूण एक मंचुरीयन हा छानपैकी डीप फ्राय होतोय आणि रंगही एकदम सुरेख आलेला आहे आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम. तुम्ही ओळखूही शकणार नाही की हे पत्ताकोबीचे मंचुरीयन आहेत की पोहा आणि बटाट्याचे आहेत, इतके चवीला सुंदर अप्रतिम हे लागतात.
त्यानंतर अशा पद्धतीने सगळे मंचुरीयन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जवळपास हे मंचुरीयन तळायला 10 ते 12 मिनटं अतिशय सहज लागतात, म्हणजे हे छानपैकी क्रिस्पी होतात आणि खायलाही खूप सुंदर लागतात. अशा पद्धतीने आपल्याला सगळे एकूण एक मंचुरीयन हे तळून घ्यायचे आहेत. चला तर मग रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, घरात पत्ताकोबी जरी नसली तरी विदाऊट टेन्शन तुम्ही हे मंचुरीयन अतिशय सहज आणि सोप्या पद्धतीने बनवू शकता आणि खायला म्हणाल तर अतिशय रुचकर. चला तर मग चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हीही असे मंचुरीयन नक्कीच बनवून बघा आणि शेजवानच्या चटणीसोबत हे जे मंचुरीयन आहे हे एक नंबर लागतात. Thanks for watching video.